Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा बाग पूर्वी तांबेराने का करप्याने पूर्णपणे बाग गेलेला होता.
मार्केटमध्ये तुमचं जर व्हॅल्यू वाढवायची असेल, पिकाची फळाची जर व्हॅल्यू वाढवायची असेल, जर बाजारभाव चांगला पाहिजे नसेल तर आज बायोसृष्टीशिवाय पर्याय नाही आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी अभिजित कुंजीर. हा माझा घरचा स्वतःचा प्लॉट आहे. आज आपण या अंजिराच्या घरच्या माझ्या स्वतःच्या प्लॉटवरती उभा आहोत. आज बघू शकता आपलं वीरा गोल्ड, नॅनोशक्ती, बायोसमृद्धी, नंतर आता आपण साईजला आजच आजच सोडलेला आहे बायोसृष्टी. साईजसाठी कलर फुगवण अवस्थेमध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे. जसं की तुम्हाला लागतंय की ह्याला आपल्या फळाला चमक असेल, चकाकी असेल आणि मार्केटमध्ये तुमचं जर व्हॅल्यू वाढवायची असेल, पिकाची फळाची जर व्हॅल्यू वाढवायची असेल, जर बाजारभाव चांगला पाहिजे नसेल तर आज बायोसृष्टीशिवाय पर्याय नाही आहे. आज बघू शकता तुम्ही या का सेटिंग. प्लॉटसाठी पहिले तेरा झिरो पंचेचाळीसचा डोस केला होता. आता आज आपण याला बायोसृष्टीचा डोस करणार आहोत आणि याच्यानंतर आपण बघणार आहोत याच्यामध्ये कशा पद्धतीने बदल होतोय आणि कशा पद्धतीने साईजमध्ये चेंज होईल हे आपण येत्या नेक्स्ट दुसऱ्या भागामध्ये बघणार आहोत. आपण या अंजिराच्या प्लॉटसाठी पूर्ण Rama Agrotechचं शेड्यूल वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आपला निमकरंज असेल, घटमुट नीम असेल, नंतर खालून आपल्याला आळवणीमध्ये नॅनोशक्ती असेल, वीरा गोल्ड असेल, तेरा चाळीस तेरा असेल, तेरा झिरो पंचेचाळीस साईजसाठी असेल. आज आपण बायोसृष्टी या प्लॉटसाठी सोडतोय साईजसाठी, जसं की साईज असेल, कलर असेल, त्यासाठी आज आपण बायोसृष्टीचं सोडतोय.
नमस्ते, मी सुभाष भानुदास कुंजीर. मी माझं गाव वाघापूर. मी या ठिकाणी माझ्या अंजिराची एक शंभर एक झाडं आहेत आणि या झाडांसाठी मी Rama Agrotechचे जे प्रोडक्ट आहेत ते वापरतो आणि त्या वापरल्यामुळं माझ्या अंजिराच्या बागाचे जर तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच, अतिशय चांगल्या पद्धतीने फरक पडलेला दिसतो आहे. हा बाग पूर्वी तांबेराने का करप्याने पूर्णपणे बाग गेलेला होता, परंतु रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यामुळं आज माझा बाग पूर्वस्थितीला आलेला आहे आणि आजच पहिला तोडा या अंजिराचा झालेला आहे. आणि गहू आहे, ज्वारी आहे, कांदा आहे, या सर्व पिकांना मी रामा ॲग्रोटेकचीच जी काय प्रोडक्ट आहेत की ज्या प्रोडक्टमुळं त्या पिकांना चांगल्या पद्धतीने फरक जाणवलेला आहे. आज तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं असेल, गहू असेल, त्याच्यानंतर ज्वारी आहे, खाली कांदा आहे. या कांद्याचं आणि गहू आणि ज्वारी माझ्या कारकिर्दीत म्हणजे मी जसा पाहतोय त्या पद्धतीने गहू आणि ज्वारी कधी अशा पद्धतीने आलेलं नव्हतं, परंतु रामा ॲग्रोटेकचं जे प्रोडक्ट वापरलं आहे त्याच्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचा इम्प्रूव्ह दिसतोय. आणि तुम्ही प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पाहालच की कशा पद्धतीने इम्प्रूव्ह झालेला आहे.
आता कांद्याचा प्रॉब्लेम काय झाला होता पूर्वी, जसं तुम्ही आपण आलो होतो त्या टायमिंगला कांद्याचा पूर्ण नाही का आपण बी टाकलं होतं, त्या बी टाकल्यानंतर कांद्यामध्ये पूर्णपणे ता म्हणजे नाही का शेंडा पूर्ण करपलेला, पिवळा पडलेला कांदा.
हां हां मी टाकलं होतं.
त्यावेळी आपला विषय पण झालेला की कांदा पूर्ण जाणारच आहे आपला शंभर टक्के. हा, तर आता त्या कांद्यामध्ये काय बदल दिसतोय?
तर कांदा आत्ता जर पाहिला तर जवळजवळ एक फुटापर्यंत कांदा वाढलेला आहे आणि त्याला आपण रूट मॅजिक असेल, स्टीम ग्रो असेल याची चांग दोन ते तीन वेळा फवारणी केलेली, दोन ते तीन वेळा पा पाण्याच्या दोनदा पाण्यामध्ये सोडलेलं होतं आणि त्याचा त्याच्यामुळे त्याचा एक चांगल्या पद्धतीने इफेक्ट जाणवतो आहे आणि आता कांदा एकदम एक नंबरला आहे.
एकदा खालून खालून दोनदा सोडलं होतं आपण, खालून सोडलं होतं.
आणि आता जे अंजीर फुगवण्यासाठी आताच सृष्टीचं सो पाट पाण्याने आम्ही सोडलेली आहे आणि आता ते चालूच आहे त्या पद्धतीनं. आणि सृष्टीचं आता बघू काय चांगला इम्प्रूव्ह कसा दिसतो त्या पद्धतीने तुम्हाला जाणवेलच, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की अंजिराचं अंजिराची साईज कशी आहे, त्याचा कलर कसा आहे हे तुम्हाला जाणवेलच त्या पद्धतीने.
शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये. भाग दोनमध्ये आपण बघणार आहोत की या अंजिरामध्ये कशा पद्धतीने बदल होतोय आणि कशा पद्धतीने इम्प्रुव्हमेंट दिसतात आपल्या बागेमध्ये. तर नक्कीच आपण वीस पाहायला विसरू नका पुढचा व्हिडिओ. आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बायोसृष्टीचा कशा पद्धतीने आपल्या बागेमध्ये बदल होतोय ते आपण बघूयात. रामकृष्ण हरी.
नमस्ते.